नमस्कार प्रेक्षकांनो, MAULI NEWS MEDIAमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज जिल्हा परिषद आरक्षण सोडत झालेत आणि याच अनुषंगाने आता भावी जिल्हा परिषद सदस्य आता कामाला लागलेल्या पाहायला मिळत आहेत. यातच आता बीड जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष तानाजी आबा कदम यांच्या पत्नी स्वाती कदम आता तयारीला लागलेल्या पाहायला मिळत आहेत. कारण की अनेक दिवसांपासून तानाजी आबा कदम हे जनतेमध्ये उतरून काम करत आहेत आणि नक्कीच तानाजी आबा कदम यांना या वर्षीचा फायदा होतो का हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. पाली जिल्हा परिषद सर्कलमध्ये तानाजी आबा कदम यांनी मोठ्या प्रमाणामध्ये मतदार बांधणी केलेली आहे. सध्या जर पाहिलं तर तानाजी आबा कदम हे जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष आहेत आणि आता पाली जिल्हा परिषद सर्कलमधून तानाजी आबा कदम यांच्या पत्नी स्वाती कदम या निवडणूक लढवणार असल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. कारण की स्वाती कदम आणि तानाजी कदम यांचा फोटो असलेल्या बॅनरवर आता बॅनर सोशल मीडियावर व्हायरल होताना पाहायला मिळतंय. कारण की या बॅनरवर कार्य हाच परिचय, विकास हेच उद्दिष्ट, लागा तयारीला, लक्ष जिल्हा परिषद निवडणूक 2025 अशा प्रकारचं बॅनर आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. नेमकं जनता कोणाच्या पाठीमागे उभा राहते हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. नेमकी तुमची पसंती पाली जिल्हा परिषद सर्कलमध्ये कोणाला, कमेंट करा. धन्यवाद.